और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी घराचा दरवाजा तोडून दोन बहिणींचा विनयभंग करणाऱ्या आरोपीचा जामीन झाल्यावर थेट त्याच मुलींच्या घरासमोर ढोल तशा वाजवत धमकी वाजा इशारा दिल्याचा प्रकार उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत समोर आला होता अशा आरोपींवर उल्हासनगर पोलिसांनी नव्याने गुन्हा दाखल केलाय उल्हासनगर कॅम्प दोन येथील रमाबाई टेकडी परिसरात सत्तावीस एप्रिलच्या रात्री दोनच्या सुमारास मोठा गोंधळ उडाला होता एका घराच्या हंशू बिपिंझा बिट्टू सीताराम यादव यांनी दरवाजा ठोठावला होता दरवाजा उघडल्यानंतर त्याला विनाकारण शिविगळ गर करत घरातील तरुणाला कानाखाली मरण्यात आली या घटनेची तक्रार करण्यासाठी तरुण आणि त्याची आई पोलीस ठाण्यात गेले असता हंशू बिपिन झा त्याचा भाऊ रोहित झा व सोनमनी झा यांनी धारदार शस्त्रे घेऊन तरुणाच्या घराबाहेर गोंधळ घातला घरात तरुणाच्या दोन बहिणी असतानाही आरोपींनी घराचा दरवाजा तोडून घरात घुसून त्यांना घराबाहेर खेचलं आणि त्यांच्या अंगावरील कपडे फाडून विनयभंग केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता मुलींच्या आरडाओरडामुळे परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली व संतप्त नागरिकांनी आरोपींना बेदम मारहाण केली होती या संपूर्ण प्रकारामुळे उल्हासनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले होते आरोपींना उल्हासनगर पोलिसांनी अटक केली होती या प्रकरणातील रोहित झा या आरोपीचा जामीन न्यायालयाने मंजूर केला त्यामुळे आधारवाडी कारागृहातून सुटल्यावर रोहितची मिरवणूक काढत त्याला रमाबाई टेकडी परिसरात आणण्यात आलं तिथे ज्या मुलीचा त्याने विनयभंग केला तिच्या घरासमोरच ढोल ताशा वाजवत नांगानाच करण्यात आला यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून उल्हासनगर पोलिसांनी या गुन्हेगारांविरोधात कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी होत होती ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात मनाई आदेशाचा भंग करून गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांनी व त्यांच्या समर्थकांनी सायकल व रॅली मिरवणूक काढली सार्वजनिक रस्ते बंद करून वाहतुकीस अडथळा निर्माण केला तसेच कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता ढोल ताशे वाजवून फटाके फोडून मिरवणूक काढली म्हणून मिरवणुकीत सहभागी असलेले रोहित उर्फ व इतरांनी मिळून बेकायदेशीर कृत्य केलं पोलीस उपायुक्त सचिन गोरे सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या आदेशाने उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामाणे यांनी भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस एकशे एकोणनव्वद दोन एकशे नव्वद दोनशे पंच्याऐंशी सह महाराष्ट्र एकावन्न एक चे कलम सदतीस तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय निखिल चव्हाण स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा